शरीरातलं ऑक्सिजन निघून गेलं तर या शरीराला किंमत नाही. शरीरातलं ऑक्सिजन निघून गेलं तर या शरीराला किंमत नाही. आणि देशातलं जर संविधान निघून गेलं सर, तर या देशाला किंमत राहणार, लक्षात घ्या. म्हणून हे संविधान वाचलं गेलं पाहिजे. हा संविधानाचा जागर वाचला गेला पाहिजे. तुम्ही आम्ही आज जातीपातीमध्ये अडकले, धर्मामध्ये अडकलेलो आहे, पण सांगावं असं एकच वाटतं, भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. अरे तुम्ही कुठल्या जातीचे नाही, कुठल्याही धर्माचे नाही, तर तुम्ही सगळे एका मातीचे आहात. जिथून आलाय तिथंच जायचे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे या संविधानाची लढाई, संविधानाचे जागर तुमच्या आमच्या मनात पाहिजे. जसं आता मगाशी सांगितलं की संविधान हे प्रत्येकाच्या घरात असायला पाहिजे. म्हणून आज आपण सकाळी जेव्हा उठतो तेव्हा त्या संविधानाला नतमस्तक व्हायला पाहिजे, कारण की जो मोकळा श्वास घेतोय तो आपण संविधानामुळेच घेतोय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मगाशी दादांनी सांगितलं की फेटा बांधा, म्हटलं आम्ही तर पहिलेच विचारांचा फेटा बांधून बसलेलो आहे, लक्षात घ्या. म्हणून तुमचे आमचे फेटे विचारांचे असले पाहिजे, लक्षात घ्या. आणि या व्यासपीठावरती आल्यानंतर आपल्याला एकच संकल्प करायचा आहे, आपल्याला हे संविधानाचा सन्मान हा राखायचाच आहे, पण संविधानाचा प्रचार प्रसार करायचा आहे, लक्षात घ्या. शेवटी सगळ्यात महत्वाची गोष्ट, धर्मविचार ही सगळ्यात मोठी शक्ती आहे, लक्षात घ्या. जय भीम.